सोलापुरातील वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं बसव जयंतीनिमित्त महात्मा बसवेश्वर महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली.
वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं बसव जयंतीनिमित्त बसव सप्ताहाचं औचित्य साधून श्री महात्मा बसवेश्वर महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना माजी आमदार शिवशरण पाटील बिराजदार, पालघरचे मुख्य लेखापाल धनराज पांडे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, इरप्पा साल्लक्की यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी पालघरचे मुख्य लेखापाल धनराज पांडे यांनी वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या कार्याचं कौतुक केलं. या प्रसंगी वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे, जन्मोत्सव अध्यक्ष सुनील रामशेट्टी, कार्याध्यक्ष तम्मा कडगंची, सुनील शरणार्थी, कैलास जेऊरे, शशिकांत बिराजदार, अनिल वजीरकर, अशोक नागणसुरे, अप्पासाहेब मनगुळी, गुरु हिप्परगी, प्रशांत धुम्मा, बसवराज अय्यंगार, सचिन कुलकर्णी, गिरीस्वामी, मनोज कोले, षण्मुख शितोळे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शशिकांत बिराजदार यांनी तर आभार मंगेश स्वामी यांनी मानले.